नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी त्याचबरोबर दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, या योजनेच्या माध्यमातून या लाभार्थ्यांना महिन्याला राज्य सरकारकडून पंधराशे रुपये येतात. परंतु मित्रांनो, महागाईच्या दृष्टीने हे पंधराशे रुपये आता खूप कमी वाटत आहेत. कारण मित्रांनो, आता आपल्या स्वतःचा वैयक्तिक खर्च जरी भागवायचा झाला तरीसुद्धा आपल्याला चार ते पाच सहा हजार रुपये वैयक्तिक लागतात. तर या महिन्याला पंधराशे रुपयेमध्ये हे लाभार्थी काय करतील असा प्रश्न सर्वांच्या मनामध्ये आहे. परंतु मित्रांनो, याविषयी कोणी बोलत नाही, याविषयी कोणी आवाज उठवत नाही. तर अशातच महाराष्ट्राचे लाडके नेते बच्चू कडू साहेब यांनी रायगडच्या पायथ्याशी या योजनेच्या लाभामध्ये वाढ व्हावी आणि यांचे जे हक्क आहेत, अधिकार आहेत, यांना मिळाले पाहिजे यासाठी अन्नत्याग आंदोलन केलं आणि या अन्नत्याग आंदोलनाच्या माध्यमातून हे सरकारला दाखवून दिलं की ही जी योजना तुम्ही सुरू केलेली आहे त्या योजनेसंदर्भात तुम्ही या अगोदर काही घोषणा केल्या होत्या किंवा काही आश्वासन दिलं होतं, तर ते आश्वासन तुम्ही पूर्ण करत नाही. अनुदान हे पंधराशे रुपये तुम्ही देताय म्हणजे खूप मोठी गोष्ट करताय असं नाही, कारण या पंधराशे रुपयेमध्ये आता काहीच होणार नाही. राज्य सरकारने विविध भाषणांद्वारे किंवा राज्य सरकारने विविध परिपत्रकांमध्ये अनुदान वाढ होणार, विविध सुविधा या लाभार्थ्यांना मिळणार. परंतु खरंच मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना, विशेष करून दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना हे जे काही आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनाच्या माध्यमातून प्रतिपूर्ती झाली आहे किंवा नाही याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. अशा परिस्थितीमध्ये बच्चू कडू साहेब यांनी रायगडच्या पायथ्याशी मागच्या महिन्यामध्ये जे आंदोलन केलं त्या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला आणि जनतेला या ठिकाणी दाखवून दिलंय की हे जे काही संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना जे पैसे मिळत आहेत हे पैसे खूप कमी आहेत आणि यामध्ये सुधारणा करणं खूप गरजेचं आहे. आता या आंदोलनामध्ये नेमकं त्यांच्या मागण्या काय होत्या ह्या सुद्धा आपण थोडक्यात समजून घेऊया. विशेष म्हणजे बच्चू कडू यांचं अन्नत्याग आंदोलन जे झालं त्या अन्नत्याग आंदोलनाचा महत्त्वाचा उद्देश किंवा कोणत्या मागण्यांसाठी हे आंदोलन केलं या संदर्भात नवराष्ट्र या न्यूज पत्रामध्ये अतिशय चांगली बातमी आलेली आहे. प्रहारचे नेते सचिन सालुंके या ठिकाणी असं म्हणतात की स्वराज्याच्या राजधानीवरून राज्याच्या राजधानीला इशारा देण्यासाठी हे प्रतिकात्मक आंदोलन आहे. दिव्यांगांना कर्जमाफी, त्यांना दरमहा सहा हजार रुपये मानधन. बघा, या ठिकाणी त्यांनी स्पष्टपणे म्हटलं आहे की दिव्यांगांना कर्जमाफी झाली पाहिजे, त्याचबरोबर दर महिन्याला सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे, स्वतःचं घर स्वाभिमानाने जीवन जगण्याची संधी मिळाली पाहिजे, स्वयंरोजगारासाठी दिव्यांगांना स्टॉल उपलब्ध करता आले पाहिजे किंवा करून दिले पाहिजे, दिव्यांगांसाठी राष्ट्रीय बँकेमध्ये निधी उपलब्ध व्हावा, कर्ज उपलब्ध व्हावा, अशी सुद्धा महत्त्वाची मागणी त्यांनी या ठिकाणी केलेली आहे. दिव्यांग उद्योजकांसाठी वेगवेगळे धोरण आखले गेले पाहिजे, प्रत्येक जिल्ह्यामध्ये दिव्यांग भवन उभारलं गेलं पाहिजे, त्याचबरोबर अर्थसंकल्पनात दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी द्यावा असं सुद्धा या ठिकाणी स्पष्टपणे या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारच्या समोर मागण्या ठेवण्यात आलेल्या आहेत. अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन उभं केलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो या आंदोलनाच्या माध्यमातून राज्य सरकारकडे या मागण्या समोर ठेवण्यात आलेल्या आहेत आणि या मागण्यांचा लवकरात लवकर विचार करावा यासाठी हे आंदोलन, हे अन्नत्याग आंदोलन बच्चू कडू यांच्या माध्यमातून ठेवण्यात आलं होतं. आणि या आंदोलनाच्या माध्यमातून जनतेमध्ये एक जागरूकता निर्माण व्हावी. जर एखादी संघटना जेव्हा उभी होते त्या संघटनेला यश कधी मिळतं, ज्यावेळेस लोकांचा सहभाग असतो. तुम्ही सुद्धा एखाद्या संघटनेशी जर संबंधित असाल आणि ही जर व्हिडिओ तुम्ही जर बघत असाल तर तुमची जर एखादी मागणी मान्य करून घ्यायची असेल तर तुम्हाला संघटनात्मक एकत्र यावं लागतं, समूहाने एकत्र यावं लागतं, त्यावेळेस तुमची मागणी पूर्ण होते. तर अशाच अनुषंगाने प्रहारच्या माध्यमातून, बच्चू कडू यांच्या माध्यमातून गावोगावी समूह उभा राहिला पाहिजे, एक संघटना उभी राहिली पाहिजे. कारण मित्रांनो जर संघटना उभी राहिली तरच संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या दिव्यांग अनुदान योजनेच्या माध्यमातून लाभार्थ्यांना महिन्याला सहा हजार रुपये मिळू शकतात. हे कधी मिळू शकतात तर त्यांनी प्रहारच्या माध्यमातून त्यांच्या लेटर हेडवरती गाव तिथं बच्चू कडू, बघा मी काय म्हणतोय, गाव तिथं बच्चू कडू या उपक्रमाच्या माध्यमातून ही संघटना उभं करणं खूप गरजेचं आहे. आणि जर ही संघटना उभी करायची असेल तर गावोगावी संघटनात्मक बांधणी करणं खूप गरजेचं आहे. त्यांनी त्यांच्या लेटर हेडवरती काय म्हटलंय हे सुद्धा आपण त्या ठिकाणी समजून घेऊया. तर अशा पद्धतीने मित्रांनो प्रहार जनशक्ती या पक्षाकडून अधिकृत या ठिकाणी उपक्रम राबवण्यासंदर्भात महत्त्वाचे आदेश या ठिकाणी दिलेले आहेत. आणि या ठिकाणी पहिला आदेश असा आहे की जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख यांनी आपली कार्यकारिणी तयार करावी आणि संपूर्ण बॉडीसुद्धा स्थापन करण्यासंदर्भात या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. ज्या ठिकाणी कार्यकारिणी अस्तित्वात नाही तेथील पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी जे उपक्रम दिलेले आहेत हे आपापल्या स्तरावर राबवण्यात यावं. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्यातील कार्यकर्ता मेळावा घेण्यात यावा. त्याचबरोबर जिल्हा परिषद गट असेल, पंचायत समिती गट असेल या ठिकाणी बैठकी घेण्यासंदर्भात सुद्धा महत्त्वाचा आदेश, महत्त्वाच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. त्याचबरोबर गाव तिथे बच्चू कडू हा अतिशय महत्त्वाचा उपक्रम गाव पातळीवरती, गाव स्तरावरती राबवण्यासंदर्भात सुद्धा महत्त्वाचा आदेश दिलेला आहे. गाव तिथं बच्चू कडू या उपक्रमाच्या माध्यमातून या योजनेचा प्रसार होणार आहे आणि या योजनेच्या माध्यमातून राज्य सरकारकडून कोणकोणत्या उपाययोजना किंवा कोणकोणत्या मागण्या मान्य करून घ्यायच्या आहेत, हे जे सहा हजार रुपये तुम्हाला जे मिळणार आहेत किंवा मिळवून घ्यायचे आहेत यासाठी हा उपक्रम अतिशय महत्त्वाचा असणार आहे. त्याचबरोबर प्रत्येक महिन्यात प्रत्येक तालुका स्तरावरती सदस्य नोंदणी अभियान राबवलं पाहिजे. तालुक्याच्या ठिकाणी वीस टक्के नव्या शाखा स्थापन करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी किंवा कार्यकारी अधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील, गट विकास अधिकारी असतील, तहसील कार्यालय असतील यांच्या ठिकाणी तुमचे प्रश्न मांडण्यासाठी निवेदनसुद्धा सादर करणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर गाव प्रभाग स्तरावरती वंचित असणाऱ्या विधवा महिला, बेघर कामगार, भूमिहीन, पडकी घरे, मजूर, छोटे व्यावसायिक, वाहन चालक, अपंग, माजी सैनिक, बेरोजगार युवक व शेतमजूर यांची नोंदणी करणे, संवाद साधणे, बैठक घेणे आणि शासनाच्या महत्त्वपूर्ण योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी घरोघरी संपर्क साधणं हा अतिशय महत्त्वाचा आदेश या ठिकाणी प्रहार संघटनेच्या माध्यमातून सर्व जनतेला, सर्व कार्यकर्त्यांना या ठिकाणी देण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शहरातील घरेलू कामगार, कचरा वेचक, फुटपाथवर राहणारी लोकं, कामगार, हॉटेल, दुकान इत्यादी यांची सुद्धा नोंदणी करून त्यांच्याशी संवाद साधावा, त्यांच्याशी बैठक करावी. शासनाच्या महत्त्वपूर्ण योजनांचा लाभ मिळावा यासाठी घरोघरी संपर्क मोहीम राबवणे, गाव, प्रभाग, वार्ड इत्यादीसाठी भेटीगाठी घेतल्या पाहिजे. प्रत्येक कार्याची अपडेट सोशल मीडियावरती टाकली पाहिजे. रक्तदान, आरोग्य शिबिर राबवणे अशा पद्धतीने विविध उपक्रम घेऊन जनतेमध्ये या सर्व योजनांची जागृती निर्माण करावी. संजय गांधी निराधार अनुदान योजना असेल, दिव्यांग अनुदान योजना असतील, या योजनेचा लाभ सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचावे. त्याचबरोबर आपले लाडके बच्चू कडू हे या आंदोलनाचं नेतृत्व करत आहेत आणि या आंदोलनामुळे काय साध्य होऊ शकते याची जाणीवसुद्धा जनतेला करून दिलं पाहिजे. तुमचा सहभाग किती महत्त्वाचा आहे याची जाणीव करून दिली पाहिजे. अशा पद्धतीचे हे निवेदन या ठिकाणी प्रहार संघटनेच्या माध्यमातून बच्चू कडू यांच्या माध्यमातून जनतेला देण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने बच्चू कडू यांच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये एक वेगळं आंदोलन निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि या आंदोलनामुळे नक्कीच लाभार्थ्यांना महिन्याला सहा हजार रुपये मिळावं यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत. आणि संजय गांधी निराधार अनुदान योजना असो किंवा दिव्यांग अनुदान योजना असो, या सर्व योजनांना एक वेगळं स्वरूप देण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून व्हावा यासाठी हे आंदोलन उभं केलं जात आहे. यासाठी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना एक विनंती असेल की जर समजा तुम्ही जर संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे लाभार्थी असाल, दिव्यांग अनुदान योजनेचे लाभार्थी असाल तर तुम्ही या आंदोलनामध्ये सहभागी होणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, जर आत्ता तुम्ही सहभागी झाला नाही तर यानंतर तुम्हाला काहीही उपयोग होणार नाही किंवा फायदा होणार नाही. आता तुम्ही बघत असाल कर्जमाफीसाठी अनेक शेतकरी रस्त्यावर उतरले आहेत. कर्जमाफी जरी व्हावी असं वाटत असेल तरी पण वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या माध्यमातून शेतकरी आंदोलन करत आहेत, एका ठिकाणी येत नाहीत, संघटना उभी राहत नाहीत. तर एकत्र येऊन तुम्ही आंदोलन केलं पाहिजे. आणि बच्चू कडू यांनी या योजनांसाठी महिन्याला सहा हजार रुपये मिळावं, त्याचबरोबर विविध मागण्या मान्य व्हाव्या, पूर्ण व्हाव्या यासाठी राज्यभरामध्ये एक वेगळं आंदोलन निर्माण करत आहेत, वेगळी संघटना निर्माण करत आहेत, गावोगावी संघटनाची बांधणी केली जात आहेत. अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सुद्धा यामध्ये सहभागी होणं खूप गरजेचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून लाभार्थ्यांसाठी बच्चू कडू काय करत आहेत आणि यासाठी तुमचा सहभाग किती महत्त्वाचा आहे हे आपण या ठिकाणी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी, त्याचबरोबर ज्या विशेष सहाय्य योजना आहेत त्या योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे. त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.